आता अशी वेळ आली का, असं वाटतं का काँग्रेसला की पाकबाबत कुठली तर ठोस भूमिका घेतली पाहिजे किंवा नेमकं काय वाटतं?
नाही, <clears throat> पाकबाबत निश्चितच ठोस भूमिका घेतली पाहिजे. किंबहुना आता काही दिवसात जर बघितलं तर विविध चॅनलवर पण मला बोलवलं आहे आणि त्यामध्ये मी चर्चा पण चर्चेत सहभागी झालो आणि एक नॅरेटिव्ह असा स सेट करण्याचा प्रयत्न केला जातो की जसं दोन हजार आठला जे मुंबई हल्ला प्रकरण झालं मुंबईत, अजमल कसाबला आपण पकडलं आणि त्याच्या सहकाऱ्यांना त्यांना फाशी दिली, त्यावेळेला असं सांगितलं जातं की काँग्रेसनी हल्ला का नाही केला त्यावेळेला, असं एक नॅरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न केला जातो.
हां, बरोबर बरोबर.
आणि आज जे आहे तो हा हल्ला हा मोदींच्या सरकारने केला आहे असं सांगितलं जातं गेल्या दोन चार दिवसात जर एक एक नॅरेटिव्ह. तर मी मी हे जे हे कथानक रचण्याचं जे प्रयत्न करतायत, आज राजकारण करण्याची वेळ नाहीये, परंतु विनम्रपणे सांगू इच्छितो की आपण हा हल्ला पाकवर केलेलाच नाहीये. पहलगामचा जी दुर्दैवी घटना झाल्यावर आपण थेट मूळ कोण आहे तर अतिरेकी आणि विकृती जी आहे त्या अतिरेक्याला जात धर्म नसतो, म्हणून त्यांना अद्दल घडण्यासाठी आपण हा हल्ला तिथले प्रशिक्षण केंद्र बरखास्त करण्यासाठी केला.
हां, अतिरेकी आहेत, बरोबर.
आता काही जण असे सुपीक प्रश्न विचारतात की मुंबई हल्ल्यानंतर तुम्ही का नाही केला? अरे मुंबई हल्ल्यामध्ये वास्तविक जर दोन हजार चारला बघितलं तर इंडो पाक बॉर्डर सुरक्षित करण्याचं काम मनमोहन सिंग सरकारने घेतलं होतं. त्यापूर्वीच्या काळात मोठ्या संख्येने अतिरेकी येत होते, आता त्यांच्यावर मर्यादा आली, आता एवढे मोठ्या संख्येने अतिरेकी येत नाही. आणि दोन हजार चार नंतर आपण जो काही फेन्सिंग म्हणजे तारेचं कंपाऊंड कंप जी सीमा सुरक्षेचं काम घेतलं ते आपण चौदापर्यंत ऐंशी टक्के पूर्ण केलं आणि तो ते पूर्ण होत असताना तिथे अडथळे आल्यामुळे हे समुद्र मार्गाने अतिरेकी मुंबई हल्ल्यात सव्वीस अकराला आले.
तारेचं काम.
त्या हल्ल्यावर आल्यावर काय केलं आपण की आपल्या आपल्या काळात म्हणजे काँग्रेस प्रणित काळात जेव्हा जेव्हा अतिरेकी भारतात घुसले तेव्हा समोर गेलो, त्यांना भिडले, त्यांना त्यांच्या गोळ्या झेलल्या, त्यांना अटक करण्याचा प्रयत्न केला. मात्र अक्षरधाम हल्ला, अजून उरी हल्ला, पठाणकोट हल्ला, काश्मीरचा हल्ला, पुलवामा हल्ला, पेल आपण कुणालाही पकडू शकलो नाही. एवढे सगळे धडधडीत तिथे सिक्युरिटी नव्हती, सुरक्षेची जबाबदारी कुणाची होती आणि असं करून ते तिथे कुणालाही एकाही अतिरेक्याला आपण आयडेंटिफाय करू शकलो नाही. जे पूर्वीच्या काळात आयडेंटिफाय झालेत त्यांना पकडले, छातीवर झेल्या गोळ्या आपले हेमंत करकरेने कामठे हे अधिकारी धारातीर्थी पडलेत, त्यांना जाऊन दिलं नाही.
धाडसाने त्यांना पकडले, त्यांच्यावर खटला चालवलाय, फाशी दिली आहे, अफजल गुरुला फाशी दिली आहे, अजमल कसाबला फाशी दिली आहे. आणि मसूद अझहर सारखा जो आतंकी, जो आज या सगळ्या पहलगावाच्या हल्ल्यामधला जो मास्टरमाइंड सूत्रधार होता, जो प्रशिक्षण केंद्र चालवता होता, तो काँग्रेसच्या काळात त्याला आपण अटक केली होती. नव्याण्णव ते चार म्हणजे त्यावेळेला वाजपेयी सरकार असताना जसवंत सिंगांनी कंधारला जाऊन त्यांना त्या ठिकाणी प्लेन हायजॅक झालं म्हणून त्या ठिकाणी आपण सोडलं. काही का कारणाने असताना आम्ही म्हणत नाहीये, परंतु आज त्या अतिरेक्याला आपण पूर्वीच्या सरकारने पकडलं होतं आणि जो अतिरेकी आज डोकेदुखी ठरलेला आहे तेव्हा ते सोडलं कुणाच्या काळात? मग अशा परिस्थितीमध्ये त्यावेळेला त्या अतिरेक्यांचा खात्मा करण्यापुरताच तो विषय होता. पाकिस्तानवर हल्ला करायचा विषय तेव्हाही नव्हता आणि आजही नव्हता, कारण तुम्ही आज सरकारवर असताना पण हल्ला करतच नाही आहात पाकिस्तानवर. तुम्ही तुमच्या सोफिया ज्या आहेत कुरेशी ते पण म्हणतायत की आम्ही अतिरेकी टार्गेट करतो, आम्ही पाकिस्तान सिव्हिल टार्गेट करत नाही. मग असं असताना आजही सरकारची ती भूमिका असताना आठ त्या दोन हजार आठ नंतर काँग्रेसने पाकिस्तानवर हल्ला का नाही केला हे विचारणं हास्यास्पद आहे ना. कारण पाकिस्तानच्या लोकांनी ते निर्दोष होते, त्यांच्यात आपल्यात व्यापार होता. हे माननीय पंतप्रधान नवाज शरीफच्या जन्म बर्थडेला गेले तिथे, म्हणजे निमंत्रण नसताना गेले आणि त्या सिक्युरिटीचा खर्च त्या आल्याने त्यांनी आपल्याला खर्चाचं बिल पाठवलं भारत सरकारला आणि ते आपलं दिलं.
वाढदिवसाला.
हे नामुष्कीची गोष्ट ही. आणि मग शेवटी आणि आजपर्यंत मनमोहन सिंग किंवा काँग्रेसचे एकही पंतप्रधान गेल्या सत्तर वर्षात पाकिस्तानकडे गेलेलं नाहीये आणि ना त्यांना आपण इकडे बोलवलंय. आणि असं करत असताना आपण जेव्हा आपला लान्स नायक हेमराज याचं जेव्हा शिर कापून देहा देहाची विटंबना करून दोन हजार तेराला मनमोहन सिंग जेव्हा सरकार होतं तेव्हा त्याचं शिर पाठवलं होतं. तेव्हा मोदी साहेब काय म्हणले, आम्ही एक शिर काढली, आमचं जर सरकार असतं तर धार शिर पाठवले असते. आम्ही असं म्हणत नाही, आता त्याचं राजकारण आम्ही नाही करत, परंतु हे तुमचीच वक्तव्य आहेत. तेव्हा स्मृती इराणी म्हणल्या त्या बांगड्या पाठवा, आज स्मृती इराणी कुठे आहेत? आणि हे जेव्हा करत असताना चौ तुम्ही तेरा नंतर जेव्हा रोष व्यक्त केला आणि चौदाला शपथविधीलाच तुम्ही नवाज शरीफना बोलवलं. त्यामुळे एक तर तुमचं पाकिस्तानबाबत निश्चित धोरण काय आहे? मैत्रीचं आहे, लाहोर यात्रा करताय, पंतप्रधानांच्या वाढदिवसाला तिकडे जाताय, परत त्यांना आपल्या शपथविधीला बोलवताय, त्यांच्या बर्थडेला जाताय आणि परत आज मितीला अमेरिका ठरवतीये हे युद्ध बंद करायचे का नाही ते. याविषयी ठोस भूमिका सरकारने घेण्याची गरज आहे. आम्ही पूर्ण त्यांच्यासोबत आहोत.